नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर उद्यापासून सुरू होत आहे श्रावण महिना आणि यासोबतच उद्याच आलेला आहे श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार. तर खूप शुभ योगायोग जुळून आलेला आहे आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि भगवान शंकरांच्या होतील तितक्या सेवा आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये करायच्या आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. तर या श्रावणामध्ये आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या करत असतो. यासोबतच आपल्याला या श्रावणी सोमवारच्या पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला 21 तांदळांचा हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही, तुमची आर्थिक परिस्थितीही सुधारेल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या 5 ऑगस्ट श्रावणी सोमवारचा पहिला दिवस आणि पहिला श्रावणी सोमवार आहे. तर खूप शुभ योग जुळून आलेला आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक हा साध्या पाण्याने केला तरीही चालेल. तसेच असं म्हटलं जातं की भगवान शंकरांच्या पिंडीवर उसाच्या रसाने जर अभिषेक केला तर तेव्हा धनप्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच मधाने अभिषेक केला तर काहीतरी चांगलं घडतं, सर्व सुखाचं घडतं असं म्हटलं जातं. तर असं वेगवेगळ्या पदार्थांना शिवलिंगावर अभिषेक केला तर वेगवेगळे महत्त्व आहे असे म्हटले जाते. कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करता तर तेव्हा चांगल्या गोष्टींची फलप्राप्ती होते असे म्हटले जाते. श्रावण सोमवारी भगवान शंकरांसोबतच माता लक्ष्मी म्हणजेच माता पार्वतीचीही उपासना आपल्याला करायची आहे. तर सांसारिक अडचणीमध्ये आपल्याला आर्थिक अडचणी ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि प्रत्येकाच्या सांसारिक आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी या येतच असतात आणि ती कमी होण्यासाठीही आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर लक्ष्मी प्राप्ती व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, अखंड राहावी यासाठी आपल्याला सेवा करायची आहे या पहिल्या श्रावणी सोमवारी. आणि माता लक्ष्मीची सेवा करताना सेवेमध्ये आपण जेव्हा सातत्य ठेवतो तेव्हा नक्कीच त्याचा प्रभाव आपल्याला जाणवतो. तर उद्या श्रावणी सोमवारी shivamuth ही तांदळाची आहे. तर उद्या उजव्या हातामध्ये आपल्याला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहे, अक्षता घ्यायची आहे. तर त्या खराब झालेल्या तुटलेल्या नसाव्या, तर अखंड तांदूळ आपल्याला 21 घ्यायचे आहे. आणि या आपल्याला 21 अक्षता आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर कमलात्मक मंत्र हा आपल्याला 16 वेळा पठण करायचा आहे आणि त्यानंतर भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अखंड राहू दे. आणि हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला हे तांदूळ त्या अक्षता शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. तर ही सेवा उद्या सोमवारी सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळीही करू शकता. तर सकाळी तुमची पूजा झाल्यानंतर तेव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. तर अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. तर अवश्य तुम्ही उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी ही सेवा करून बघा. यासोबतच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. सूतक असेल किंवा विटाळ असेल तरीही तुम्ही ही सेवा करू नका. आणि मासिक धर्म असेल तर त्या तांदळाला हात लावलेला नसावा, तर हात लावलेला असेल तर ते तांदूळ घेऊ नका. तर यामुळे या सेवेमुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल आणि त्यासोबतच स्थिर राहील. तर यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्याही कमी होण्यास मदत होईल, त्याचे मार्ग मोकळे होण्यासही मदत होईल आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. जी आपली प्राप्त लक्ष्मी आहे तर ती स्थिर राहील. तर अवश्य तुम्ही उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी हा 21 तांदळाचा सोपा आणि साधा उपाय करून बघा. तर खूप काही वेळही नाही लागणार या सेवेला. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.